चला आता मी आज पण प्रिशाला घेऊन आले. दाखव प्रिशा. काय पण आज पण घेऊन आले. म्हणजे पाऊस येतोय, बघू शकते इकडं सगळीकडं पाऊस चाललाय. आता चालले घरी, अजून हे नाही तर घरी गेल्यावर सांगते स्टोरी तुम्हाला. आता जातोय. आता प्रिशाची बॅग, प्रांजलला आज बॅग दिली, मी रोज घेत असते, आज जरा हलकी होती तर त्याच्यामुळे मी तिला पाण्यात नको जाऊ. तर चला जाते, पायऱ्या चढायच्यात वरती एवढ्या. दे बा बॅग. तर आले, बराच वेळ झाला मी आले प्रांजल सोडून. तर आयलायनर कसं लागली. तर रील्स काढत होतो, ताईंकडे गेलतो, रील्स वगैरे काढले भरपूर प्रमाणात. तर आता मस्त चहा बनवते आणि मस्त चहा आणि पोरींना दूध वगैरे देते. तर मी तुम्हाला माहिती, मी सहजा सहजी मेकअप करत नाही, अजिबात नाही करत मी. तुम्हाला माहिती मेकअप माझा आवडा लिपस्टिक वगैरे नसतं कधी कधी. पण ताईंकडे गेलं ना तर ताईंकडे गेलं मेकअप असतंय. ताई म्हणतात कर, हेच वय राहायचं, खायचं प्यायचं, सजायचं, नटायचं. तर तिकडे गेलं मग माझा असा मेकअप असतो, रील्स काढायचे असते आणि त्यांच्या याने मग मी पण, मला पण मग हे होतं, मेकअप करू वाटतो. तर चला, आणि तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची मला, अजून यांचा पत्त्या नाही यायचा. तर या विषयावर बोलतेच मी, पटदिशी बोलते. आधी पोरींना दूध वगैरे देते प्यायला. यांचा चाललाय अभ्यास प्रांजुलचा, प्रांजुल करते माझा अभ्यास. आणि त्रिशा मॅडम चालले खेळायचं. त्रिशा मॅडम तिकडं तिकडं सरका, तिकडं सरक. शर्ट नाही घातलेलं तिने त्याच्यामुळं. तर प्रांजल मॅडम चालले अभ्यास, अजून काही ह्यांचा यायचा पत्त्या नाही आहे. असो, मी सांगते तुम्हाला त्यांची स्टोरी काय झाले ते. तर चहा पिऊन घेते, मुलींना दूध वगैरे देते. आणि चपात्या आज भरपूर आहेत, तर चपात्या काही करायच्या नाही, कारण पनीरच बनवायचे. मी येतानाच भाजी घेऊन आले आज, कारण म्हटलं आता हे कोण आणायला जाणार नाही, मग मुलींना उपाशी कसं ठेवू शकते ना मी. म्हटलं येताना भाजीला घेऊन येते. आणि उद्या प्रांजलच्या आवडीची मटकी पण घेतली. म्हटलं परत दूध वगैरे कोण आणायला जाईल ना, आपण त्यांच्या भरोश्यावर राहिलं, आणतीन आणतीन. त्यांचा ज्या गुणी ते फोन उचलला नाही त्यांनी, त्या गुणी मी समजून गेली. तर चला आता चहा पिते, त्या मुलींना दूध देते, भेटू लवकरच. तर आत्ता वाजलेले आहे सांगू का, 9:30ला, थांबा, 9:30ला 5 कमी, आत 9:30ला 5 कमी, अजून यायचा पत्त्या नाही.
काय गटारी अमावस्या साजरी करतेत का काय कळतच नाही. लय वैताग लय, म्हणजे कधी कधी असं पस्तावा येतो का नाही म्हणजे माणसाला. घरात समजा आईन ते असल्यावर काय नाही वाटत सपोर्टला, पण असं मुंबईसारख्या ठिकाणी आता सवय झाली मला, तसं पण भीती काय वाटत नाही. पण पुरी घाबरतात, बाकी काही नाही. तर पुरीनं प्रांजल त्यांना मी आधी जेव वगैरे घातलं, कारण त्यांना यायच्या आधी मग त्या घाबरतात, जेवायच्या नाही. तर त्यांना जेव घातलं वगैरे. प्रांजलने काय 5 पनीरची भाजी केली होती. आणि मग माझं असं म्हणणं, मी श्रावण पाळते महिनाभर, तर म्हटलं बिर्याणी वगैरे बनवा काहीतरी. काल बकऱ्याचं मटण होतं, ते बकऱ्याचं मटण पण त्यांच्या फ्रेंडने दिलं होतं काल, काहीतरी भाचा झाला म्हणून पार्टी होती. तो 2 किलो मटण दिलं तर ताईनं अर्धं ठेवलं आणि अर्धं इकडं केलं होतं. आणि मग म्हटलं आज बिर्याणी करावा, कारण मला आता उद्या गुरुवारचं तर मी खात नाही, आज बुधवार काहीतरी बनवा म्हटलं होतं, पण कसलं काय. तसं पण मला चिकन वगैरे खाण्यात काही इंटरेस्ट नाही, पण आपलं नाही का महिनाभर आता बघूया, महिनाभरात मग माझी तब्येत अजून कमी होईल. तर अजून यायचा पत्त्या नाही, काहीच नाही. तर जाऊ दे आता, तो विषयच नाही करत. तर लय म्हणजे माझा तर मनस्ताप होतो हे विषय काढू काढू जास्त, लय टेन्शन. किती समजावं काही समजावं, माणूस आपण म्हणतो सुधरतील एक प्रकारे, एवढं मोठं कर्ज झालं म्हटल्यानंतर सुधरतील काही काही माणसं बघा. लय अवघड आहे परिस्थिती, काहीच नाही करू. आईंचे फोन येते ते अजून आले का आले का, आईना तिकडं टेन्शन येतं की अजून त्यांना पण तिकडं टेन्शन येतच ना. त्यांना असं वाटतं ही रुपालीचा स्वभाव असा आहे, काही करून याची गॅरंटी नाही, काही बोलती, मग भांडणं झगडेच होतात त्याच्यामुळे ना त्यांना तिकडं टेन्शन येतं. पण आता मी काही टेन्शन वगैरे घेणार नाही. आता कुठं टेन्शन घेणार, काय काय करणार पोरींसमोर मी जर काय झालं तर मग पोरी घाबरतात, अवघड आहे परिस्थिती. कितीही समजाव काही समजा, आता काहीच म्हणजे आता मी म्हणजे आता राग राग म्हटलं मी जाईन नगरला वगैरे जाईन, पण काय पोरींचंच नुकसान होईल शाळेचं. आता हे आता प्रांजलचे 4 तारखेपासून एक्झाम आहेत, असं होतं. 2 दिवस आपण राग धरतो, जे कृत्य केले त्याचे 2 दिवस आपण राग धरतो, पण नंतर 5व्या दिवशी तर बोला, सॉरी, तिसऱ्या चौथ्या दिवशी बोलावंच लागतं ना. आता बघू, आज तर आले नाहीत. मला जास्त म्हणजे हे होतं, अरे आपण ह्यांच्यासाठी एवढं करतो, त्यांनी आपल्यासाठी काय करायचं, काहीच नाही करते आमच्यासाठी. नुसते कामाला जातात, भाडं वगैरे भरतात, तेवढंच त्यांना तेच डोक्यात असतं. लय अवघड आहे खरंच म्हणजे. आणि परत म्हणायचं माझ्या व्हिडिओ काढती, अशी करती तशी करती, आणि असं कृत्य तर करायचं, उशिरा यायचं कामावरून, उशिरा यायचं दरवेळेस आहे त्यांचं, कामावरून उशिरा यायचं दरवेळेस आहे दरवेळेस. आता तुम्हाला सांगते मी कधी तुम्हाला सांगते, सांगू का, लय दिवसापासून मी त्यांच्यावर व्हिडिओ नव्हते काढत. आणि दिवाळी काय म्हणतात, आता नगरला जायच्या वेळेस मी तरी त्यांना विचारून आलते, तुम्ही जर तसे वरत वागणार असते तर मी येणार नाही म्हटलं होतं, मे महिन्यातच म्हटलं होतं. त्यावेळेस म्हटले नाही अशी काय बोलती, काय पण बोलती, असं तसं बोलले होते. मी आधीच डिक्लेअर केलं, कारण कसं प्रांजलची शाळा चालू होणार होती मे महिन्यात, सॉरी जूनमध्ये, तर त्याच्या आधीच मी क्लिअर केलं. काय म्हणजे नाही का एक प्रकारे परत तिकडे शाळेत घालण्याच्या मी तयारीत होती. तिकडे आमच्यासमोर शाळा नाही का, किंवा इकडं नगरचं फिरोदिया शाळा वगैरे खूप मोठं आहे तिकडं. मग त्यावेळेस म्हटले नाही नाही मी परत तसं करणार नाही, असं नाही तसं नाही. आणि तरी मग त्यावेळेस जरा तेव्हापासून मी गावाला आल्यापासून तर पाहिलं नाही, एक पण व्हिडिओ मी त्यांच्यावर काढले नाही, कारण सगळं सुरळीत चालतं. मग कधी कधी असं यायचं उशीर यायचं कामावून, हे करायचं, मग पुरी उशीर आलं त्यांना माहिती आहे आपले पप्पा 4:30 वाजता येते, तर आज कसं काय उशीर झाला असं होतं ना. रोज लवकर येणारा माणूस आणि उशिरा यायचं म्हटल्यावर टेन्शन येतं ना पोरींना. आणि 2-4 दिवस झालं नुसतं म्हणजे पुरीला हे नाही करायचं, काहीच नाही करायचं. मला तिला शाळेत घेऊन जावं लागतं, येतेत ना लवकर. मान प्रांजलची शाळा सुटते 5:15ला आणि अरे काय पडले 5:15ला सुटती आणि मग ते येते 4 वाजता, तर 1 तास त्यांच्याकडे असतो घरी. तरी ते प्रिशा रडायला लागली का हा जातीला घेऊन असं करते त्या माणसाचा काय जीव आहे का नाही? एकच दिवस एक टाइम नेऊ शकतो आपण 5 वाजता. 5 वाजता मला सुचा नाही बोलायचं, मला लय मग गणगण होते अहो डोक्यात, असं होतं. तर जाऊ दे, मी तर मस्तपैकी जेवण वगैरे बसले, कारण त्यांचे ते मला कालच बोलत होते, म्हटले मला 500 रुपये दे, म्हटले कामात 500 रुपये लागते, ते उद्या गटारी अमावस्या साजरी करणार. म्हटले मी नाही दिले, अजिबात दिले नाही, कारण आपण एवढेच पैसे भरले आणि यांना कुठून 500 रुपये द्यायचे अमावस्या साजरी करायला, मी दिले नाही. पण हे कामातले कसे असते, चल बाबा तू नाही दिले तर आम्ही तर भरलेत, असं करतात येड्यावानी. काय लय डोक्याला ताप आहे, लय टेन्शन असतं, लय टेन्शन. मी आता सध्या कसं काही बोलत नाही पोरीसमोर, आता मी रिलॅक्स बसणार आहे. जेवण वगैरे केलं, प्रांजल त्यांना दिलं, प्रिशान जाम चपाती खाल्ली, काहीच बोलणार नाही, गप बसणार आहे. बोलून काय करणार, पुरी घाबरतात. तर चला आता बाय बाय, आता बघूया वाट. हा व्हिडिओ लगेच पोस्ट करणार मी. मग तिकडे आईन त्यांना पण टेन्शन येतं, असं होतं. ते मला फोन करून बोललं काय बोलू नको, काय हे करू नको, ते करू नको. मला त्याला अशी कमेंट आली, तू सारखी केस का हात फिरवती, त्यांना मला सवय अशी, आता केस मोकळे असल्या नुसतं सारखं असं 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 करायचं. तर चला बाय बाय, भेटूया. भरपूर व्हिडिओ काढायचे, भरपूर हे करायचे, तुम्हाला सर्व कहाणी सांगायची. पण याच्यामुळं बघा असं मी आज दिवसभर एक व्हिडिओ पण नाही पोस्ट केला. मला 100% खात्री होती आज उशीर होणार आणि काहीच नाही. आणि मेन गोष्ट माणसाने कसं असतं, माणसाला कितीही काम असू द्या, काही असू द्या, किती माणूस बिझी असू द्या, पण फोन उचलावा माणसाने, खरंच फोन उचलावा. आणि त्यांचं असं आहे फोनच उचलायचं नाही, अजिबात फोन नाही उचलायचा. माणसाने काय समजायचं सांगा बरं, फोन नाही उचलल्यावर.
माणसाने फोन उचलायचा, फोन महत्त्वाचा आहे. आणि आपण नाही उचलला तर बापरे बापरे काय 10 शब्द सुनावतील. आणि त्यांनी नाही उचलला तरी हा ते चालतंय, पण आपण टाईमशीर फोन उचलला पाहिजे. चला बाय बाय. सांगते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगत ते कधी आले आणि किती वाजता आले. एवढं आपण घर घेतले, कर्ज झाले आपल्यावरती, आपण कसं राहायला पाहिजे, आपण कसं वागायला पाहिजे, अवघड आहे. चला बाय बाय. मस्तपैकी मी जेवले, पनीरची भाजी खाल्ली आणि मस्त सकाळच्या चपात्या होत्या ह्यांच्या वाट्याच्या. मग कशाला चपात्या करत बसून, मी येतानाच बरं झालं भाजीला घेऊन आले. ह्यांच्या भरोशावर राहिले असते तर पुरी उपाशी राहिले असते. म्हणून म्हटलं भाजीला मला फुल गॅरंटी होती हा माणूस आज उशिरा येणारच. तर असो, तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.